जोडभावीपेठ येथे सिलिंग फॅनला दोरीने गळफास घेऊन तरुणाची आत्महत्या, सिव्हिल पोलिसांची माहिती. सोलापूर शहरातील जोडभावीपेठ येथील SK बारजवळील राहत्या घरात सिलिंग फॅनला दोरीने गळफास घेऊन तरुणाने अज्ञात कारणावरून आत्महत्या केल्याचा प्रकार शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. युवराज श्याम जिंदम, वय वर्ष 26, राहणार जोडभावीपेठ, सोलापूर असे गळफास घेतलेल्या तरुणाचे नाव आहे. जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार RD Dudhale यांनी नातेवाईकांच्या सहाय्याने फासावरून त्याला खाली उतरवले. त्याला बेशुद्धावस्थेत उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.